हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ शूट करायला जरा उशीरच झालेला आहे, कारण आता वाजलेले आहेत 4:30 दुपारचे. दुपार होऊन गेलेली आहे. ताई आमची चिवताई शाळेतनं सुद्धा आलेली आहे आणि भिजत आलेली आहे, कारण बाहेर खूप पाऊस चाललेला आहे आणि तिने काही छत्री नेलेली नव्हती, कारण आमच्याकडे छत्री नाही आहे. परत ती असं म्हणेल, मम्मी खोटं बोलली, तर खोटं बोलायचं काही कारण नाही. आणि भयानक बाहेर पाऊस चालू आहे आणि बाजारला जायचं आहे, तर खूप मोठा प्रश्न आहे, गिराईक होईल का नाही. तर चला आता काय होईल ते होईल, पण बाजारला तर जावंच लागेल. काय का होईना, थोडीफार का होईना मटकी विकल. नाही गेलं तर तो माल, उद्याचा माल टाकलेला आहे, परत आजचा माल लोड होईल.
3 दिवस मुसळधार आहे.
आणि चिवताई तर म्हणते 3 दिवस मुसळधार पाऊस आहे.
आणि आज 8 तास.
8 तास पाऊस लगातार चालू राहणार आहे असं म्हणतात आहे. तर ओम शाळेत अजून आलेला नाही. दाजी इथं झोपलेले. दाजींना म्हणलं चला, तर आता बघू दाजी उठते आणि मटकी भरायची.
मम्मी बघ मी कसली भिजले,
आणि मी पण थोडंसं झोपले होते आज. ते आमच्या माझी म्हणजे बघा ताई भिजून आली,
कसली भिजले मी. आंघोळ केली आता. हा, क्लासला गेल.
आंघोळ केली गरम पाणी आणि केस आता पुसूया. क्लासला गेलीच नाही आज?
गेलते.
गेलती होय?
मग तिथून आले भिजत नाही तर कधीच घरी आले असते.
क्लास पण करून आली का?
नाही.
मग
मग क्लासला गेले, मिस म्हणलं सुट्टी. मग तिथं मुसळधार पाऊस झाला.
हा ना, भिजून आली आता चिवताई.
अख्खे
पण आता तू झाली, पण आता आम्हाला भिजत जावं लागणार, पाऊस जरी झाला तरी बसावं लागतं पावसामध्ये.
मम्मी, आमच्या शाळेत ना सगळे शिक्षक होते आणि मला बघितलं तर उद्या विचारतील मला.
तर आता जावं लागेल. ताई भिजली, सर्दी होईल, डोकं केस पुसून घेते ताईची आता. आणि ओ उठा चला, मटकी भरायची. तर दाजी इथं झोपलेत बघा, तुम्हाला दाखवते. ओ साहेब, ओ साहेब, ओ साहेब उठा.
पप्पा, पप्पा उठा, बाजारला जायचं.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा की. आणि मी गेले होते आज, आयवनवमी आहे, पित्राला गेले होते. मामाच्या पुरीची म्हणजे तिच्या सासऱ्यांची पित्र होती. आता हा पितृ पंधरवाडा आहे, म्हणजे काय म्हणतात ना, माळ पण म्हणतात त्याला, आहे ना हो. आणि नाही का पित्तर पंधरवाडा असं पण म्हणतात. म्हणजे 15 दिवस हे पितृ दोषाचे असतात, त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये शुभ काम काय करत नाहीत, कारण जे असतात कोणाचे आई वडील नसतात, कोणाचे सासू सासरे नसतात, त्यांना जेव घालायचं असतं, बरंचसं काय करावं लागतं. तर आमची पौर्णिमेलाच पित्र झालेली आहे. आबांचे आई वडील आणि माझे सासरे, त्यांना जेव घातलेला आहे. पौर्णिमेलाच गणपती उठले त्याच्या दुसऱ्या दिवशी. आता सगळ्यांची आता 4-8 दिवस राहिलेत नवरात्राचं धुणं धाणं काढायचंय, सगळं घर आवरायचंय. पण बघू आता पावसाने जरासं ऊन बिन पडलं, पाऊस थांबला तर करता येईल. तर बघा बाहेर कसा पाऊस चाललेला आहे.
भिजत ते आवाज देते तुम्हाला.
तिकडं आजी काहीतरी करतीये.
पप्पा, ही बघा.
तर बघा, असं कोंबड्या भिजून आल्यात. इकडे बघा, पाऊस चालू आहे, पण बाजारला सुट्टी देऊन चालणार चालणार नाही, बाजारला जावं लागणार. तर चला, आता बाजारला जायचंय. आवरते, चहा करते. दाजी झोपीत उठते, तोंड वगैरे धुवा, फ्रेश व्हा. चला जाऊ बाजारला. तर चला, आता चहा वगैरे करून घेते, कारण आता जायचंय बाजारला थोडंसं. आणि बापूंनी माझं सगळ्यात मोठं काम केलं. आपल्या किचनमध्ये बापूंनी बघा टूप लावली, दिसत असेल तुम्हाला. तर आमच्या बापूंनी, मी व्हिडिओ बनवते तर ते जास्त आपलं किचनमधलं दिसत नाही. आणि बरेच दिवस झालं तुम्हाला जी बापूंनी लाईट लावलेली होती ती दाखवायची होती, पण व्हिडिओ एवढ्यात केले नाही, त्याच्यामुळं जमलंच नाही. तर ताईला पण भूक लागलेली आहे, तर आता चहा वगैरे करते. म्हणजे ताई चहा बिस्किट वगैरे काही. ताई भिजून आली आमची. तर कोणाचा फोन येतोय मध्येच. तर चला, आता चहा करून घेते. आणि आपला इथं पत्रा पण फुटलाय, त्याच्यामुळे पत्र्याचं घर पण गळते. बघा, दिसत असेल तुम्हाला, हे आखी क्रॅश गेले बघा. हे हे जे जे दिसतंय ना तुम्हाला हे, हा हे. तर एकदा ओम पत्र्यावरती चढला होता, तर नाचला जरासा, तर ते पन्हाळी म्हणजे त्याला पन्हाळीच म्हणतात, ती पन्हाळी क्रॅश गेली आणि ती तुटली. आता एवढं स्पष्ट दिसतंय ना, बाहेरचं खिडकीमधलं सुद्धा दिसतंय, इतका प्रकाश पडतोय आणि व्हिडिओ खूप छान येतोय. आणि थोडा चेहरा आळसल्यासारखा दिसतोय, कारण झोपीतनं उठले, थोडासा आराम केला, कारण म्हणजे ते गेले होते, पोळ्या लाटू लागले, तिला बाकीचं काही काम करू नाही लागले, फक्त पोळ्या बनवू लागले. जेवण वगैरे केलं आणि पोळी खाल्ल्यावरती अशी झोप आली, घरी आली की झोपलेच. आणि मग आता उठले जरा, म्हणलं आता चला व्हिडिओ बनवू थोडा का होईना. तर बघा, चेहऱ्यावरती थोडा आळसल्यासारखं वाटतंय. तर आता मी पण फ्रेश होते, चहा अगोदर ठेवते, किचन आवरायचं राहिलं होतं, तर सकाळी गडबडीने गेले त्याच्याकडं. तर चला मग. आणि बाबू आलेला आहे शाळेतनं, भिजत आला काय? तर ओम पाऊस येतोय. सॉरी बरं का, आमचा ओम लई छत्री मागत होता, छत्री द्या, छत्री द्या, छत्री घ्या. आपण पाठीमागे छत्र्या आणलेल्या, छत्र्या टिकवतच नाहीत, नाचत्यात, मोडत्यात, हाय का नाही? आणि बाहेर हा पाऊस, माझ्या पोराला भिजवलं का नाही या पावसाने, हाय का नाही?
बुटात गेलं सगळं पाणी. त्या बोर्ड भिजलं सगळं पाणी गेलं बुटात.
हा, तर चल, चहा केलाय, पुस, आंघोळ कर. ताईने गरम पाणी लावले,
कशी मी नाचू नाचू.
आंघोळ कर. हिटर लावलं तर पाणी गरम आहे.
लय झाले.
गिजर गिजर म्हणतात, हिटर नाही.
नाच घुमा कशी मी नाचू नाचू बादल बरसा मी चली.
बाळाला पडलाय. तर मी आता फ्रेश झाले, फ्रेश झाले तर चेहरा पण फ्रेश दिसायला लागला आहे ना ताई? आणि आमची ताई बघा, कसं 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 दाखव. ही आमच्या चिवताईला लहानपणापासून वाईट सवय, आता सहावीला गेली तरी बोट चोकती या.
त्यात त्याची तिची चुकी नाही, माझी चुकी. कारण लहानपणी लय काम असायचं, गुरं बिरं होती तेव्हा, आमची चिवताई झाली तेव्हा गाया वगैरे होत्या. मग गायांचं बियांचं करावं लागायचं आणि त्याच्यामुळं मग रानात शेतात जावं लागायचं. खंडारी रान होतं, मग तिथं बाकीचं काय खुरपान बिरपान असायची, गुलछडी होती. मग वेळेत न पाजल्यामुळं मग ही लेकरांना सवय लागती वाईट. वेळेत त्याला म्हणजे काय ना, वेळेत त्याला भूक लागती त्यावेळेस आईने जर नाही पाजलं तर मग ती लहान लेकरू स्वतःची बोटं तोंडात घालतं आणि स्वतःची भूक भागवतं. मग त्याला वाटतं आईलाच आपण पेतोय म्हणून. त्याच्यामुळे आमच्या चिवताईला वाईट सवय लागली, बाकी काही नाही. तिला हो का अशी चोखती मग अशी ही सवय लागली लहानपणापासून अशी खोडी. तर आता मोठी झाली, विसरत आली आता, तर अजून होत करते तसंच. तर चला मी भजी आता बाजारला जायचंय मला, चहा ठेवलाय. भजी नको बाबा आता, मग नको बाई, पाऊस येतोय, मग आपली मटकी व्हायला जाईल. व म्हणतोय भजी कर. तर त्या दिवशी परवा दिवशी सोमवारी मी भजी केली होती, बटाटा भजी केली होती. पाऊस येत होता असाच आणि आबा ह्यांना म्हणत होते पाऊस येतोय बाहेर. बघा तुम्हाला खोटं वाटत असेल, बघा इकडे बघा, बघा हे बघू शकता तुम्ही. हो हो का पावसाचं पाणी. आणि तुम्हाला वाटत असेल पाऊस येत नाही, पूनमताई ही करती, तर बाहेर पाऊस येतोय तरी जावं लागतं. पावसात का होईन हो, पावसात का बसून आम्हाला मटकी विकावं लागेल. केसात पाणी पडलं आणि दाजी बघा मटकी भरते. आबा काय म्हणत होते तुम्हाला?
पावसात जाणार विकायला.
आता काय करायचं आबाला, मला जावं लागतंय. चहा होत आलाय बरं, मग जाऊ. खपन तेवढी खपन आहे का नाही, तर जाऊ द्या. <laughs> लय अवघड असतं ग धंदेवाल्यांचं, व्यवसायवाल्यांचं पण. पाऊस पाणी ऊन वारा म्हणून चालत नाही. आता एवढा मोला मागाचा 4-5 हजाराचा माल आहे मटकीचा, तेव्हा विकाय नाही गेलं तर 5,000 रुपये लॉस होईल. तर चला आता चहा झालेला आहे. तर आबाचं तिकडे काय चाललंय? आबा काय म्हणत होता तुम्ही?
काय पोरं आणा म्हणत होतो.
आ काय काय
पोरासनी आणायचा म्हणत होतो.
पोरांना का? मगाशी त्यांना काय म्हणत होती?
पाऊस पोरं आणायचा म्हणलं.
म्हणत होते पावसात जाणार का आता मटकी काय?
हो, पावसात कसं
मोठ्याने बोला की.
पावसात कसं जायचं म्हणलं.
आता पाऊस जरी आला तरी जायला नको वय. मग मटकीचं काय करायचं इतक्या? हॉटेलवाल्याला कालच दिलेली हॉटेलवाल्याने.
5 वाजले की आता.
मग तो बाजार उशिराच असतो. बघू काय खपन तेवढी खपन. तर चला जाऊ द्या, हा व्हिडिओ इथंच थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला चहा पण होत आलेला आहे, फायनली चहा झालायच आपला. तर पाऊस थांबायला पाहिजे, नवरात्राचं आवरायचं आहे परत सगळं पसारा, घरातली भांडी वगैरे, किचन आपल्या दोनच खोल्या आहेत पण आवरावं लागतंय सगळं देवाचं. आणि घरसुद्धा थोडंसं गळतंय, त्या पन्हाळीला काहीतरी टाकावं लागेल. म्हणजे दाजीनी सिमेंट भरलं होतं पाठीमागच्या वेळेस, पण तरी गळतंय. ओमची आंघोळ झाली आता. तर हा व्हिडिओ ते थांबवते. बाय बाय सगळ्यांना.